महिलांमध्ये आपल्या आरोग्याबाबत जागरूकता हवी, सूर वत्सल संस्थेच्या अध्यक्षा डॉ.अंजना जाधव यांचे प्रतिपादन. स्पर्धात्मक धावपळीच्या युगात दिवसेंदिवस ताण तणाव वाढत चालले आहेत. आपले मानसिक, शारीरिक आरोग्य उत्तम राहावे यासाठी महिलांनी आपल्या दैनंदिन कामाबरोबर व्यायामालाही प्राधान्य द्यावे. आरोग्याच्या बाबतीत महिलांनी जागरूक राहावे. तणावमुक्त आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी योगासने, चालणे, फिरणे, धावणे याचबरोबर विविध सामाजिक विधायक उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन सूर वत्सल सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा डॉ.अंजना जाधव यांनी केले. येथील सूर वत्सल सामाजिक संस्था व जयश्री महिला स्वयंरोजगार सहकारी संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी प्रमुख उपस्थित इंजिनियर चंद्रकांत नेर्लेकर, राजकुमार पाटील, डॉ यशवंत केळुसकर, वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विभुते, पोपट माने, फुटबॉलपटू राष्ट्रीय ॲथलेटिक्स चॅम्पियन श्रीकांत आरेकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी स्पर्धेची माहिती देताना डॉ जाधव म्हणाल्या, स्पर्धेत एकशे पंचवीस महिला स्पर्धकांनी सहभाग घेऊन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. यामध्ये पंधरा वर्षांच्या मुलींपासून पंच्याहत्तर वर्षांच्या महिलांनी तसेच समावेश सर्व स्तरातील महिलांनी सहभाग घेतला. महिलांमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी, आरोग्याचे महत्त्व लक्षात यावे, स्पर्धेतून महिलांना निखळ आनंद मिळावा या हेतूने जागतिक महिला दिनानिमित्त ही मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. प्रत्येक वयोगटानुसार सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव करण्यात आला. या उपस्थित योगसेवा फाउंडेशन, निसर्गप्रेमी ग्रुप यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या उपाध्यक्षा नसीमा अत्तार यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेल्या पोलीस प्रशासन, वडगाव पालिका, क्रीडा शिक्षक, पत्रकार यांच्यासह सर अन्य सर्व घटकांनी सहकार्य केल्यामुळे स्पर्धा अत्यंत उत्कृष्ट पार पडल्याचे सांगितले. कार्यक्रमासाठी संस्था सचिव संगीता बुर्ले, सदस्य सत्वशील जाधव यांचेही सहकार्य लाभले. स्पर्धेसाठी सदस्या छाया कांबळे, पूनम कराडे, माधुरी सुतार, शोभा माने यांनी परिश्रम घेतले. वडगाव विद्यालयाचे शिक्षक अकबर पन्हाळकर यांनी निवेदन केले, तर स्पर्धेचे परीक्षक म्हणून आदर्श गुरुकुल विद्यालयाचे क्रीडा शिक्षक रावसाहेब डोंबे, नरेंद्र कुपेकर यांनी काम पाहिले. आभार नसीमा अत्तार यांनी मानले.
यानंतर हां यानंतर.